Mumbai.
Mumbai इथे प्रत्येकाची गोष्ट आहे, प्रत्येक रस्त्याची गोष्ट आहे, प्रत्येकाची एक स्टोरी आहे. जो तो मुंबईत जगण्यासाठी धडपडत असतो. चारी बाजूने समुद्र आणि समृद्ध अशी मुंबई, आणि मुंबईच्या टोकावर असलेलं किंवा सुरुवातीलाच म्हणा ते कुलाबा. कुलाबा शहर म्हणा, कुलाबा गाव, टाउन, कुलाबा आगार. कुलाब्याचे किती भाग होतील ना देव जाणो. गिरगाव, दादर, परळ, लालबाग एक दोन भागात संपणारी काही गोष्ट नाही. हा दिसतोय तो शहीद भगतसिंग रोड. आणि सुरुवातीची भली मोठी वास्तू म्हणजे भारताचं प्रवेशद्वार, गेटवे ऑफ इंडिया. पिवळ्या बेसॉल्ट दगडात केलेलं हे बांधकाम, ही इतकी भली मोठी वास्तू आहे, देशी, परदेशी, विदेशी पर्यटकांचं आकर्षणाचं स्थान. एक दिवस असा नसेल ना की जेव्हा इथे पर्यटक नाहीत. कितीही मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये ना नवीन नवीन पार्क येवोत, बागा येवोत, कितीही नवीन नवीन पर्यटनाची स्थानं बांधली जावत, पण गेटवे ऑफ इंडिया हे पर्यटकांचं मुख्य आकर्षणाचं स्थान. इतकी गर्दी असते वर्षाचे बारा महिने आणि चोवीस तास या गेटवे ऑफ इंडियाला गर्दी असते. मला कधी कधी असं वाटतं ना, ह्या गेटवे ऑफ इंडियावरच कितीतरी लोकांची पोटं भरत असतील. त्यांना एकच वाईट वाटतं या गेटवे ऑफ इंडियाचं, वर्षाचे बारा महिने आणि आज कित्येक वर्ष या गेटवे ऑफ इंडियाचं रेस्टोरेशनचं काम चालू असतं. सदान कदा इथे यायचं ना ते बघायचं, या गेटवे ऑफ इंडियाला बांबूची परत बांधलेलीच असते. आणि हा अरबी समुद्र, हा भला मोठा असा समुद्र आणि त्याच्या समोर असलेलं हे ताज हॉटेल. छत्रपती शिवाजी टर्मिनसवरून ना दिवसभर इकडे बी एस टीच्या डबल डेकर बसेस कायम पर्यटकांची ने आण करत असतात. ह्या दिसत आहेत ना, ह्या बघा, ह्याच त्या डबल डेकर, ह्या लंडनवरून आणलेल्या. पण मला ना नेहमी एक प्रश्न पडतो, मी कधी कधी यूट्यूबच्या लंडनच्या व्हिडिओमध्ये ह्या बसेस बघतो ना, ते इतक्या वेगळ्याच असतात, नुसत्या त्या चकाकत असतात. आणि इकडे बघा ना काय बसची हालत झाली आहे.
आणि हे ताज हॉटेल एकोणीसशे तीन साली हे ताज हॉटेल बांधण्यात आलं. आर्किटेक्चरचा उत्तम नमुना. मागच्या हल्ल्यात ताज हॉटेलचं इतकं नुकसान होऊन पण आहे ना, परत हे ताज हॉटेल नव्या स्वरूपात, नव्या दिमागात उभं आहे बघा. आणि एकोणीसशे तीन साली हे ताज हॉटेल बांधण्यात आलंय बघा ना. आणि ह्या ताज हॉटेलवर हा हल्ला झाल्यानंतर काय वाटते, किती विशाल वास्तू आहे बघा. आणि मी इथे बघितलं ना, कायम स्वरूपी इथे पर्यटक चालूच असतात, कंटिन्यू इथे पर्यटकांची गर्दी चालूच असते. मीच कित्येक वेळा हे ताज हॉटेल, हा गेटवे ऑफ इंडिया आणि हा अरबी समुद्र बघायला आलोय, मलाच आठवत नसेल. आता ही दिसते ती ताजची दुसरी बिल्डिंग. तर असं हे टाटांचं ताज हॉटेल. आणि ह्या अशा इथे कित्येक कित्येक ओल्ड हेरिटेज बिल्डिंग आहेत. ह्याच्या मागेच आहे ते बडे मिया, बगदादी, हे सगळे इथेच. आणि इथे स्ट्रीट शॉपिंग. आणि मी बघितलं नाही, आणि जो मी बघितला ना मुंबईमध्ये पहिल्यांदा येणारा माणूस आहे ना, गेटवे ऑफ इंडिया बघायला येतोच. गेटवे ऑफ इंडिया, राणीची बाग. आता हे दिसतंय एक आपल्याला चर्च बघा ना. मी मागच्या पण माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणालो की इंग्रजांनी बघा ना काय ह्या चर्चच्या वास्तू बांधल्यात, अक्षरशः बघत राहाव्याशा वाटतात. आर्किटेक्चर असं आर्किटेक्चर केलंय त्यांनी आणि अजून तसंच्या तसं बांधकाम आहे. तशा ह्या जुन्या जुन्या बिल्डिंग्स. आता ह्या गेटवे ऑफ इंडियाच्या आपण सरळ दिशेने आलो की ह्या जुन्या बिल्डिंग्स दिसतात बघा. आणि हे मोंडेगार हॉटेल आणि ह्या कुलाब्याच्या गल्ल्या, स्ट्रीट शॉपिंग, कपडे, T shirt, imitation jewellery, shoes, चपला, फॅशन आणि खरेदी. आणि ह्या असा पूर्ण कॉजवे, colaba कॉजवेचा रोड स्ट्रीट शॉपिंगचा. आणि ह्या रोडवर तुम्ही काही म्हणू नका म्हणून तुम्हाला मिळणार नाही असं नाही, प्रत्येक गोष्ट ह्या रस्त्यावरती मिळते. आणि इकडच्या रस्त्यावर ना शॉपिंग करताना एक जाणवतं, एकतर फॅशनचा जन्मच इकडे होतो, नाहीतर ना मोठमोठ्या ब्रँडचे फॅशन येण्याआधीच आहे ना colaba कॉजवेला ती फॅशन आलेली असते. colaba कॉजवेला आणि एक बांद्रा लिंकिंग रोडला. आणि हा लिओपोल्ड कॅफे, आणि लिओपोल्ड कॅफेमध्ये ना अजून लोक त्या मुंबईच्या आठवणी पाहायला येतात. आणि इकडे सुद्धा कधीही जा, गर्दी कायमची असते, तुडुंब भरलेलं असतं हे हॉटेल. आणि इथे अजून त्या बुलेटच्या आठवणी आहेत बघा, ह्या दिसत आहेत ना, ह्या इथे बुलेटच्या आठवणी अजून आहेत. हे बघा, हे सगळे दिसत आहेत ते आपल्याला बुलेटचे मार्क दिसत आहेत.
आणि मी एक बघितलं मित्रांनो, इथे भरपूर सुंदर जेवण आहे, थोडं महाग आहे. बघा किती भरलेलं आहे हे हॉटेल. तर आता आपण असं पुढे पुढे जाऊ. मी म्हटलं ना मगाशी की कुलाब्याचे बरेच भाग होतील, इतकं मोठं हे कुलाबा आहे. आणि कधी पण या तुम्ही, कधी पण इथे नुसती ट्रॅफिक असते आणि नुसती गर्दी असते. भायखळ्याला जशी ती बाग आहे ना, वाडिया बाग, तशीच ही खुसरो बाग. ही पारशांनी आपल्या लोकांसाठी बांधलेली ही कॉलनी, किती मोठी कॉलनी आहे बघा ना. आणि हिचं सुद्धा मला वाटतं बेसॉल्ट दगडातलंच काम आहे आणि हे किती जुनं काम आहे आणि अजून तशीच आहे ही वास्तू. आणि ह्या ज्या सगळ्या सगळ्या कुलाब्याच्या गल्ल्या आहेत ना, हा सरळ रस्ता जातो परत समुद्राला. आणि ह्या जुन्या आर्ट डेको बिल्डिंगी, खरंच इतक्या जुन्या जुन्या बिल्डिंग आहेत, शंभर शंभर वर्ष, दीडशे दीडशे वर्षापूर्वीच्या या बिल्डिंग्ज आहेत. आणि कुलाबा, कुलाबा, colaba हे नाव कोलभात, कोलभात या कोळी जमातीवरून पडलं असं मी ऐकलंय. आणि ब्रिटिश काळात ते प्रत्येक नावाची जो अपभ्रंश झाला त्याच्यातून colaba आणि मराठीत कुलाबा. आणि इकडे पहिली नेव्हीची बरीच महत्त्वाची ठिकाणं होती, अजून सुद्धा आहेत, अजून पुढे नेव्ही नगर आहे. आणि हा अठराशे अडतीस मध्ये colaba कॉजवे तयार झाला. का मला नक्की नाही माहिती, पण पोर्तुगीजांनी हे डावरीमध्ये दिलेलं बेट आहे. आणि ही सात बेटांवरती जी मुंबई तयार झाली आहे, सगळ्या मुंबई साठ ते सत्तर टक्के मुंबई तर नुसती समुद्रावरतीच आहे. तर अशा ह्या जुन्या जुन्या बिल्डिंग्समध्ये ना फिरताना खरंच फेरफटका मारताना म्हणजे जबरदस्त वाटत होतं. त्या जुन्या जुन्या बिल्डिंग्ज आहेत ना, आता ही बघा, ही सुद्धा एक जुनी वास्तू आहे. आणि मला वाटतं एकोणीसशेच्या दरम्यान ह्या सगळ्या भव्य भव्य अशा आर्ट डेको इमारती उभ्या राहिल्या. बघा ना, मुंबईवर पहिलं पोर्तुगीजांनी राज्य केलं, म्हणजे भारतावर पहिलं पोर्तुगीजांनी राज्य केलं, मग ब्रिटिश आले, त्याच्या आधी मुघल. आता हे एक भाजी मार्केट आहे कुलाब्याचं. हे बघा, ह्या ज्या दिसत आहेत त्या सगळ्या बिल्डिंगी आणि हा पूर्ण भाजी मार्केटचा एरिया आहे.
हे बघा ना, किती मोठं भाजीचं मार्केट आहे हे. मी बघितलं एक भाजीवाले हे भैया लोक आहेत ना, बिंदास रस्त्यावर मधोमध गाड्या लावतात. हे बघा ना, हे जुन्या पद्धतीचं हॉटेल. त्यावेळेला ह्या हॉटेलची नावं अशीच होती, आनंद भुवन, संतोष भुवन, लक्ष्मी भुवन, विलास भुवन, नाही हिंदू विलास हॉटेल. आणि मध्ये मध्ये ना तुम्हाला जाताना हे नेव्हीचे, आर्मीचे ना जवान दिसतात. तर दोन्ही साईडला, दोन्ही बाजूला बिल्डिंगी आहेत आणि मध्ये हे भाजीवाल्यांनी आपले स्टॉल्स लावलेले आहेत रस्त्यावर, रस्त्याच्या कडेला म्हणा. आता इथे एक गणपतीचा मंडप दिसतोय. हा पूर्ण ही गल्ली आहे. इथूनच आपण चाललोय परत मार्केटमध्ये फिरत फिरत. खरंच या कुलाब्यामधून फिरताना ना ह्या गल्ल्यांमधून, आता ही एक बिल्डिंग, ह्या अशा राऊंड बिल्डिंग वगैरे ह्या सगळ्या मुंबईमध्येच बघायला मिळतात. एक तर दादर, भायखळा, चर्नी रोड, गिरगाव किंवा मग इथे colaba, Nariman point, Marine Lines ह्या ठिकाणी ह्या अशा आर्ट डेकोच्या बिल्डिंग्स बघायला मिळतात. आणि हा सुद्धा एक मार्केटची गल्ली आहे ही. आणि इथे ही दहीहंडीची प्रॅक्टिस चालू होती. आता मला वाटतं एक दोन दिवसामध्ये दहीहंडी येईल, जन्माष्टमी. तर इथून आता आपण बाहेर पडलो की पुढे पुढे जाऊ. मला वाटतं ब्लॉग संपेल ना, त्याच्या पुढे पण अजून बराच कुलाबा बाकी आहे. हा पूर्ण शहीद भगतसिंग रोड. हे इथे कुलाब्याचं फायर फायर ब्रिगेडचं सेंटर आहे. आणि बघा ही अजून एक दिसते ही जुनी वास्तू. या जुन्या दोन दोन मजली, तीन तीन मजली इमारती ह्या तुम्हाला फक्त मुंबईमध्येच बघायला मिळतात. आणि इतक्या हेरिटेज बिल्डिंग आहेत ना इथे. आता हा ससून डॉकचा गेट, आणि पुढच्या भागात मी नक्की ससून डॉकच्या आतमध्ये एंट्री करणार आहे. इथे सुद्धा मला वाटतं माशाच्या बोटी आहेत, भाऊच्या धक्क्यासारखी. हे इथे फेरीवाले, ओपन सलून. कोण कोण गेलं ह्या ओपन सलूनमध्ये कमेंटमध्ये नक्की कळवा.
हे बघा ना, इकडची कुलाब्याची एक वाईबच वेगळी आहे, कारण की बघा ना पूर्ण मुंबईच्या टोकावरतीच आहे आणि इथे संपलं, पुढे मु-, मुंबई संपली, पुढे अरबी समुद्र. आणि मी एक ना मुंबईमध्ये बघितलं, बी एस टीच्या बसेसची सर्व्हिस आहे ना सगळीकडे कानाकोपऱ्यामध्ये आहे. आणि आता तर त्यांनी ए सी बसेस चालू केल्या आहेत. प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, कुठल्याही पाड्यामध्ये वगैरे, उंच उंच असू दे, छोटे रस्ते असू दे, सगळीकडे बी एस टीच्या बसेस जातात. बेस्ट सर्व्हिस आहे नावाप्रमाणेच. आणि रस्ते बघा ना, मोकळे ढाकळे आहेत, खाली खाली रस्ते आहेत, झाडं पण भरपूर आहेत इथे. आता ही बघा, ही एक जुनी बिल्डिंग, कंटिन्युअस रस्त्याला ट्रॅफिक चालू आहे, पण ट्रॅफिक तशी बघायला गेलं तर एवढी नाही आहे. आता ही एक बिल्डिंग आहे. आता ही एकोणीसशे नऊ सालची रॉयल टेरेस बिल्डिंग. बघा ना काय बांधकाम आहे बिल्डिंगचं. आणि त्यावेळेचं बांधकाम मी सम मला ना प्रत्येक वेळेला मला अप्रूपच वाटतं की काय बांधकाम केलं असेल त्यावेळेला. सिमेंट नाही, कॉन्क्रीट नाही, खरंच. इथे ना चिरागदीनचं एक मोठं दुकान होतं. हा बघा, आता हा रस्ता सुद्धा जातो आपला पुढे पुढे कुलाब्याच्या दिशेने जातो. आणि ह्या सगळ्या जुन्या जुन्या बिल्डिंग आहेत इथे, पूर्ण रस्त्याला जुन्या बिल्डिंग आहेत. आणि मी बघितलं ना, कुलाबा म्हणजे केवळ खरंच एक पिनकोड नाही किंवा कुलाबा कुलाबा तुम्हाला बघायचं तर स्वतःलाच यावं लागेल. हे बघा, मी लास्ट टाइम मगाशी म्हणालो ना, चिरागदीन हा शर्टचा एक ब्रँड होता त्यावेळेला, खूप स्वस्तात शर्ट होते एका जमान्यात इथे. आणि ब्रिटिशांनी जशा ना ह्या हेरिटेज बिल्डिंग बांधल्या, गेटवे ऑफ इंडिया, मुंबई महानगरपालिकेची बिल्डिंग, छत्रपती शिवाजी टर्मिनसचं स्टेशन, ओव्हल मैदान, खरंच ह्या वास्तू बांधल्या ना की मला तरी वाटतं ब्रिटिशांची ही इंग्रजांची आपल्याला देण आहे. त्याच्या बदल्यामध्ये ते घेऊन गेले भरपूर काय, नाही असं नाही. पण आता ही बघा, ही जुनी पूर्ण दगडी बांधकाम आहे ह्या बिल्डिंगचं. आणि इकडे मी बघितलं ना, सगळ्या जमातीची लोकं राहतात, हिंदू, ख्रिश्चन, पारशी, मुस्लिम, सगळ्या जमा धर्माची लोकं, आणि ईस्ट इंडियन सुद्धा आहेत. आणि इथे मला वाटतं ज्यू लोकं सुद्धा इथे राहतात.
आणि खरंच खूप शांत हे कुलाबा आगार. आणि इकडे ना वर्षाचे बारा महिने फॉरेनर्स लोकांची गर्दी असते. परदेशी पर्यटक इथेच येतात, इथल्या हॉटेल्समध्ये राहायला पसंत करतात, कारण की इथल्या इथे त्यांना फिरायला सुद्धा मिळतं भरपूर. आणि इथे जवळच हॉटेल्स आहेत, इथून तुम्ही जवळ भाऊच्या धक्क्यावरून अलिबागला जाऊ शकता आणि बरंच काय आहे. त्याच्यामुळे ते इथे राहणं पसंत करतात. आणि हे सगळे दिसत आहेत ना दोन्ही बाजूने, ही सगळी पूर्ण हॉटेल लाईन्स आहे. मी इथे बघितलं बरेच पर्यटक होते आणि खरंच मी असं बघितलं ना परत परत हे वास्तू बघाव्याशा वाटतात. आणि अजून भरपूर colaba बाकी आहे आणि एका भागामध्ये मला वाटत नाही मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये टिपू शकतो, कारण ह्याच्या पुढे अजून colaba एंड आहे, अजून कुला नेव्ही नगर आहे. नेव्ही नगरमध्ये मला वाटत नाही शूटिंग करायला देतील असं. तर असा हा माझा छोटासा कुलाब्यावरती व्लॉग होता. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.